हो हो बरोबर ऐकलेत आपण. आपण आपल्या पाल्याला एक लाख, दोन लाख, अहो तीन लाख पर्यंतच्या मंथली सॅलरीचं पॅकेज सहज उपलब्ध करून देऊ शकतो, तेही विदेशात, अर्थात जपानमध्ये. सहज शक्य आहे ते. फक्त आणि फक्त हवंय त्यासाठी संभाषण कौशल्य, फॉरेन लँग्वेज, अर्थात विदेशी भाषा शिकून ती आत्मसात करून त्यामध्ये संभाषण कौशल्य विकसित करून. या संदर्भाचं एक संपूर्ण कार्यशाळा आपण लवकरच घेत आहोत आणि हे याविषयीचं पुढचं मार्गदर्शन आमचे सन्माननीय किशोर सर आपल्याला देतीलच.
नमस्कार, मी किशोर भगत. अ, मी येतोय येत्या रविवारी एकोणतीस जून अ, सिल्वर स्क्रीन इन्स्टिट्यूटला रविवारी खडकी येथे. अ, तर येण्याचं कारण असं आहे की जापनीज भाषा याविषयी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ते कार्यशाळेला का यावं, याचं महत्व काय, याचे उपयोग काय आणि याचा कसा फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला विदेशात शिक्षण घ्यायचं आहे, विदेशात तुम्हाला नोकरी करायची आहे, विदेशात तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा आहे, बिझनेस करायचा आहे, या संपूर्ण विषयाबद्दल मी मार्गदर्शन करणार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला एज्यू स्कॉलरशिप असेल, एक्सटर्नल जपान युनिव्हर्सिटी एक्झाम, त्याचबरोबर मॅक्स स्कॉलरशिप आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनिअरिंग, मेडिकल अशा विविध क्षेत्रामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकतो. त्याचबरोबर मित्सुई नावाची स्कॉलरशिप आहे आणि ही सुद्धा तुम्हाला तुमचं एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी मिळू शकते. त्याचबरोबर भरपूर अशा इंटर्नशिप्स ज्या की सध्या सुरू आहेत, युजू स्कॉलरशिप असेल, लोटस प्रोग्राम असेल, कल्चर एक्सचेंज प्रोग्राम असेल, या सर्व विषयी मी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर जॉबमध्ये काय संधी आहेत, जॉबमध्ये I T क्षेत्रामध्ये काय संधी आहेत, ब्लू कॉलर जॉब काय आहेत, व्हाईट कॉलर जॉब काय आहेत, या सर्व गोष्टींचा मी तिथे उलगडा करणार आहे. सिल्वर स्क्रीन इन्स्टिट्यूटला खडकी येथे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस ला सायंकाळी साडेपाच वाजता मी येतोय, तुम्ही या. Thank you.